नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात काल जाहीर झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये महायुतीला मोठं यश मिळालं. त्यामध्ये मावळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील आण्णा शेळके यांचाही समावेश आहे. सुनील शेळके मावळ विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा मताधिक्याने निवडून आल्यानंतर देहूरोड शहरात तुफान जल्लोष करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट देहूरोड शहर अध्यक्ष प्रवीण झेंडे व देहूरोडचे प्रभारी अतुल मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली देहूरोड शहर युवक अध्यक्ष आशिष बन्सल यांनी आज देहूरोड शहरात शंभर किलो पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी देहूरोड व्यापारी सेलचे अध्यक्ष राजू पंडित, धनराज शिंदे, तरलोचन सिंह, अमोल व्यवहारे, दिनेश तेलगू, वेदांत चासकर व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मावळचे लोकप्रिय आमदार माननीय सुनील आण्णा शेळके हे भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल आम्ही आमची एक आनंद आम्हाला व्यक्त करायचा होता, तो आनंद आम्ही एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. आज आम्ही संपूर्ण बाजारपेठेत माननीय आमचे देहरोडचे शहर अध्यक्ष प्रवीण झेंडे व आमचे देहरोडचे प्रभारी अतुल मराठे यांच्या अध्यक्षतेखाली मी माझे युवक संघटना आणि माझे मित्रपरिवारासकट शंभर किलो पेढेच्या वाटपचा नियोजन केला होता आणि तो आम्ही प्रत्येक व्यापाऱ्यांना पेढे वाटप करून आम्ही तो आनंद साजरा केला. याच्यात माझे पूर्ण युवकची टीम आणि माझे सगळं मित्रपरिवार, अमोल व्यवहारे असले, धनराज भाऊ असले, तरलोचन संग सिंग असला, राजू पंडित असला, सगळ्यांनी मला भरघोस मदत केली आणि आम्ही एक आगल्या वेगळ्या पे- पद्धतीने आमचा आनंद व्यक्त केला आहे.
मावळ विधानसभेचे कार्यसम्राट जनसेवक सुनील आण्णा शेळके दुसऱ्यांदा भरघोस मताने निवडून आल्याबद्दल आशिष ब युवक अध्यक्ष आशिष बन्सल यांच्या संकल्पनेतून आम्ही सर्व व्यापारी वर्ग यांनी असं ठरवले की प्रत्येक व्यापारी वर्गाला एक मिठाईचे बॉक्स देऊन आम्ही आमचा विजय, सुनील आण्णा शेळके यांचा विजय साजरा या असे मिठाई वाटून करण्यात करू असे ठरवले व आज याचं औचित्य साधून आम्ही सर्व बाजारपेठमध्ये व्यापारी बंधूंना आम्ही मिठाईचे बॉक्स देऊन आम्ही आमचा आनंद व्यक्त केला. या मावळ लोकसभेमध्ये ज्या प्रकारे वातावरण निर्माण झाले होते ते बघता असं वाटत होतं की खूप अटीतटीची निवडणूक होणार आहे, परंतु सुनील अण्णा शेळके यांनी जे लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी जी कामं केली होती व महिला वर्गांसाठी जे कामं जे राबवले आहेत याचा पूर्ण विचार करून नागरिकांनी सुनील अण्णा शेळके यांना ज्या मावळमधील ऐतिहासिक मताधिक्याने निवडून दिले, हा आनंद म्हणजे असा आनंद होता की आम्हाला तो व्यक्त करू शकत नाही, तर आम्ही तो या पद्धतीने व्यक्त केला. आणि याच्यामध्ये युवक अध्यक्ष आशिष बन्सल यांचा मोलाचा वाटा आहे. आणि ज्या व्यापारी वर्गामध्ये महायुतीचा धर्म पाळून जे व्यापारी वर्गांनी मदत केली व आणि जे सहकार्य केलं याचं एक निमित्त म्हणून आशिष बन्सल यांनी व आमच्या सर्व टीमनी, विशेषतः मी धनराज शिंदे, अमोल व्यवहारे, राजू पंडित आणि आमचे काही सहकारी मित्र, आम्ही आशिष बन्सल बरोबर पूर्ण बाजारपेठमध्ये पेढे वाटून आम्ही आनंद व्यक्त केला.